वर्ष वर्ष पुण्यवती आहे पुण्यतिथी आहे. आम्ही त्यांच्यासाठी जेवण बनवलं, त्यांना आज आम्ही जेवायला देतो.
हा, ठेवा ताट. तर आता पहिलं ताट आम्ही माईसाठी ठेवत आहेत, मामा आणि मामी.
जेवायला आमच्या पहिलं आमच्या सासूबाईचं पुण्यतिथी, आमची पहिली वर्षाचे वर्ष झालं आमच्या सासूबाईला, आता पूर्ण एक वर्ष झालं.
एक वर्ष झालेलं आहे, त्याच्यामुळे आमची तयारी चालूच आहे. आता ताट आम्ही एक ठेवलेलं आहे आणि सर्वांसाठी आता जेवण बनव ठेवत आहेत बनवायला. भंतीजी सुद्धा आलेले आहेत.
फोटो काढते.
तर बघा मस्त आम्ही पूजा केली, पूजा करत आहे.
आकाशी बाकी लावायचं
पण ते पोरगं कुठे गेले मग दादा?
करू का असं असं तुला येईल ना लाटता
तवा नाही ना?
तर बोलू का ग?
पण?
उलट नाही तरी वाण उलट नाही.
ओय, असं असं करू ना.
तर गाईज बघा आम्ही पुरणपोळ्या बनवत आहेत आणि किती जण बघा लागलेत बनवायला. मोजा तुम्ही किती आहेत?
वाईट ओढणी.
लय मोठे.
सात जण, सात आठ जण आम्ही लागलेले आहेत, कारण की खूप मोठ्या पोळ्या बनवायच्या आहेत आणि खूप पाहुणे येत आहेत आता. पाहुणेच ना.
बरं अजून बरोबर छान बनवतात बाई पोळ्या.
तर आम्ही कोण हे पुरण भरून घेतो, कोण शेकत आहे, कोण लाटत आहे.
तुमचा गळा कशाने गेला?
आमचा गळा आठ दिवसापासून गेलाय. खरंच माझा आवाजच बसला ग आणि क्लिअरच.
भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. प्रणाम करायचा एकदा.
काय चौघी जणी बसलोय पुरण करायला, कारण तीन चार किलोचं पुरण आहे म्हणून जरा टाइमच लागतो, म्हणून दोघी दोघी करतोय.
गिलासानं.
ग्लास असंच करावं लागतं पुरणाचा पोळ्याचा स्वयंपाक नाजूक असतो स्वयंपाक.
कारण हे गरम गरम होते पटापट. हा
पालकचे भजे बनवत आहेत त्या. पालक पालक आणि मेथी मिक्स आहे का आणि कांदा. तर आपण बघू थोड्या वेळाने किती छान भजी तयार होणार आहेत. आता मी पण येते, सगळं काम करून आली आहे, आता आले तिकडनं. आता मी पोळ्यापासून थोडी उठून आली आहे, कारण की बघायला की इकडे पण काय होत आहे. ते इथे आमचे भजे आहेत, मस्त तळत आहे वर्षा. किती वर्ष पहिलेच आहे का हे? काय तळलेत?
नाही, खूप सारे तळले आहेत, घेऊन गेले आई.
तळलेले कुठे आहेत मग? घेऊन गेले का? हा, इकडनं घेऊन गेले. चला आता मी तिकडे जाते घरी. आणि तर शिल्पा तू एवढ्या लेट आली.
हो, मी हार बनवून घेतला आईसाठी फोटोसाठी, आणि
हा दाखव, मस्त हार आणलेला आहे शिल्पाने माझ्यासाठी.
दोन हार आणलेत.
हम्म.
एक बाबासाहेबांना सुद्धा का आम्ही भंतीजी बंदाय भंतीजी
तर पण खूप लेट केला शिल्पा तू.
अगं मी शाळेत पण गेलती आईला.
तर आजचे दिवस थोडं ल- लवकर यायचं होतं.
आई, मी अगोदर स्कूलला गेली आणि मग परीला नेऊन सोडलं आणि आर्यनला घेऊन आली, त्याला घरी सोडलं, त्याच्यासाठी उशीर झाला.
मुलं नाही आणले का मग?
नाही, स्कूलला पाठवलं. त्यांचे ना ओरल पण चालू आहे पोरांचे.
हा हा त्याच्यामुळे तर
अक्का नाही आली?
आली आहे ना, हे बघ ना, हे बघा, ह्या डायरेक्शन देत आहेत कसं काय करायचं काय नाही.
कोण देते डायरेक्शन?
<laughs>
आत्या मोठ्या आत्या.
हे बघ, मस्त सगळेजण लागलेत कामाला. दोन दोन जणी आहेत ना, तुम्ही पण आहेत, हे बघा.
तुम्ही पुरणाची पोळी किती केली हो? हा, तुम्ही पुरणाची पोळ्या किती केल्या?
हा, मला पुरणाची पोळी येत नाही, त्याच्यामुळे मी बसलीच नाही, बरोबर की नाही?
मोदक बनवला.
उगाच नाश व्हायचा त्याच्यामुळे. आणि सिमरन सिमरन पण करते हेल्प मला, तर खूप कामाला हेल्प केली तिने सकाळपासून.
अगं तुला घेतलं काम आले काय? काम आलं तुम्हाला?
काम केलं असं. आणि ह्या दोघी जणी बिचारे केस खुले ठेवून नुसते फिरतात.
हा.
हा देते, चल.
नाही
पण करत आहेत सर्वांनी आपलं आपलं गॅस आणि अ, कोलपाट बेलला अलग अलग करून घेतलेला आहे. हो.
हा, तर गाईस सारखा उलाद बनवणार आहेत आम्ही माझ्या आईची आठवण म्हणून, फक्त माझ्या आईची आठवण की.
जे जे काम आहे ते संध्याकाळ केलं जेवायला काय टेन्शन नाही.
भजी आम्ही
दादा उभा घे ना उभा.
गरम गरम ना.
उभा नाही घ्यायचा आहे.
त्यांना सगळ्यांना दिले पाणी? हे दिलं मला कुठं सोडले नाही तुम्ही?
पाठीमागू शकतो.
कोणाला काय ठेवलंय?
काय येण्यासारखं काय काय बनावं बाई.
काय काय करा म्हणले होय?
हे बघ, हे नाही आलं तुमचं भातवाडी मी आहे ना सुरू.
मला माया मोह दिला.
गेले भात.
सगळे बसतील. थोडं खायचंय मला, मी खात नाही जास्त गोड.
यांच्या बरोबर काय ना उद्या एक एक खा सगळ्यांना. इथं बसते ती.
काय ना काय ना तू पण झालं ना काय ना ग?
मला पण भजे पाहिजे एक. केस बिस बांधायचे होते तुम्ही लोकांना.
दादा खातो का भजी?
एक दे शिमरन.
खायचंच नाही असं.
दे नका. हे बघ करिश्मा व्हिडिओ.
हा
त्याच्यात काय कसं काय
म्हणले होते मम्मीला
मस्त फुगल्या पोळी.
गार भजे ते पण मला देलास.
जाऊ चला बाळा, मी घेतलं का? जाऊ चला का?
तेव्हा मागायचा
भाज्याला पण भाडं दे.
चालू केलंस का?
हो, हे बघा दोघे बहिणी पोळ्या बनवल्या. किती छान. हे आमची सुरेखा वहिनी.
मामी तुझ्या आल्यापासून बसला.
सुरेखा बोल ग काहीतरी. सुरेखा काय काय हसनाच बोलनास, काय बात आहे?
कोण?
सुरेखा काय नाही, काय काय नाही म्हणते.
घे मग आता.
भगवता धम्मो धम्मं नमस्वामी भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन कतं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकासे तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेन धम्मं याचामि अनुगहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तसं आहे आणि देवाने तसंच लिहिलं असेल, हा भ्रम आहे. <clears throat> नसीब किसीब काही नसते. तुमचे जे कर्म आहे, तुमचं जे कार्य आहे, ते कार्यच तुम्हाला सुख आणि दुःख देते. तुम्ही चांगलं कार्य करा, सुखी जीवन जगाल. तुम्ही वाईट कार्य करा, दुःखी जीवन जगाल. सीधा हिशोब आहे. कोणी कोणाला देत नाही आणि कोणीच कोणाचं जगात नाही. आपल्या शरीराचा हात तुटला तर घरातले सगळे हात तोडून घेतात का आपला? नाही. ते फक्त सांत्वना करतात, अरे अरे असं नाही व्हायला पाहिजे, तो वाईट झालं. पण ज्याचं दुःख त्यालाच भोगावं लागते, ज्याचं दुःख त्यालाच भोगावं लागते. कोणी कुणाचं दुःख वाटून घेत नाही. आणि हे लक्षात ठेवा. अजून एक गोष्ट तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या शरीरामध्ये ताकद आहे तोपर्यंत तुमचं सगळं जग आहे. तुमच्या शरीरात ताकद आहे तोपर्यंत तुमचं सगळं जग आहे. तुमच्या शरीरातली ताकद संपली की तुमचं कोणीच नाही.
खीर खीर खीर.
या म्हणा, जेवायला या, जेवायला या म्हणा.
बघा सांची, विशू सगळे बसलेत. शिवानी नाही येणार का?
खीर द्यायची बा. घ्या आम्हाला, घ्या आम्हाला, घ्या.
ते कुठे घेतलं घेतलं मॅम मला पण ना.
ह्यो माझा नातू आहे. हे सरे माझे नातरुंड आहे, अख्खे माझे नातरुंड आहे, लहान मोठ्या सगट.
याला सांजीला लिहिलं द्या ना ग.
मग माझं ताट कुठं ठेवलं तू? पण आहे माझ्याकडे ताट आहे. ते नाही, मला प्लास्टिकचं नाही पाहिजे.
तुझं बघितला ते दिवशी तो आलेले बघ. काय द्यायचं मनीषा तुला? छान झाले ना, पोट भरून खा. सांची दोघे बसलात मस्त.
याच्यात टाक बा ताटात असती पोळी आण. हा, आणखी तिला वर्षाला मनीषा भाजीत दे रे काकू.
हिला दिला.
टाक. दिदू, तू जेवली पोट भरून? वाट्या आणा का वाट्या?
ए बबली.
काय ग वाट्या तया पुढं या काय वाट्या?
चाललंय. नाही घेतली ना.
सरळ टाकू दे आपलं. ए, तुला दिली का मी? तुला दिली का खीर?
खीर आणा खीर.
Thank you.
सविता गरम पोळी पाहिजे.
काय देऊ मनीषा तुला? पण जरा तुला आणि वर्षा, तुला काय देऊ बा? पोळी खायची शिवच नाही ते.
ए, गरम पोळी देता का रे?
काकू, भात टाका ते मुलीला. देऊ का बाई? त्यामध्ये सगळा खर्च दादाचा, मोठ्या भावाचाच आहे.
हो.
आम्ही अगरबत्ती सुद्धा बोलले, तुम्ही आणू नका आजच्या दिवशी, नंतर तुम्हाला काय करायचं ते करा.
हो,
पण आज पुण्यतिथी, पुण्यतिथी म्हणजे वर्षश्राद्ध पहिलं. आणि दादाचं आणि वहिनीचं म्हणणं होतं की आमचं सर्व खर्च आमच्या कष्टाचं लागलं पाहिजे.
माईला.
म्हणजे जेवण बनवण्यात तुम्ही जास्त मदत केली असं.
फक्त आम्ही जेवणाला मदत केली गाईस, मनापासून जेवण बनवलं आणि मेहनत पण केली, सगळ्यांना जेवू घातलं आणि आमचं पोट भरल्यासारखं वाटायला.
हा,
सगळे जेवले आम्ही.
सगळ्याला बघून.
आज आईचा, वहिनीला आणि मी उपास धरलेला आहे.
माझ्याकडे कर.
वहिनीनं आणि मी आईचा उपास धरलेला आहे आजचा. सगळ्याला जेवू घालू, नंतर आम्ही जेवणार, मग पूजाला बसणार आहे. गाठा बाकी आहे.
तर मा- माझ्याकडे कर ग.
बोल.
यांचं काय बसलेले
तर मी काय उपास बिपास नाही धरला गाईच.
थांब थांब.
मी एक वडापाव खाल्ला होता, मला ध्यानच नाही राहिलं.
आणि आपल्या आता तिकडे जाय त्यांच्याकडे भजन ते नेऊन त्यांना जाय.
ते पोरांना आणला होता तर मी पण खाल्ला, पण वडापाव शिवाय काय नाही खाल्लं. आता जेवायला.
मी पण एक वडापाव खाल्लाय सकाळी, कारण की पप्पाने आणलेला.
तर गाईस, आम्हाला तर उपास वगैरे करावाच लागतो आजच्या दिवशी. आज वर्ष श्राद्ध होते आईला.
बारा महिने
चला आपण बघूया, ह्या काहीतरी तिघी जण बोलत आहे, खुसफुस करत आहेत. आम्हाला कामाला लावलंय आणि ह्या काय करतच नाही.
मॅटर चालू आहे घरातला आणि सगळे जेवत आहेत. आमचं लक्ष त्यांच्याकडे, त्यांचं आमच्याकडे, पण करिश्माचं लक्ष मात्र आमच्याकडे. काहीतरी चाललंय पण यांचं फुसेल.
अगं मला खूप भूक लागली आहे. आणि तुम्ही कधी येणार आता जेवायला?
मामी बसल्या पोळ्या करायला.
हो हो बस हो चला. मी जेवून बसले मस्त आरामाने म्हणून.
नाही ग, मला मम्मीने काय केलं, खीर आणि पोळी एकत्र चुरून दिली ना, मला नाही आवडली तसं. मला सुकी पोळी आवडते खायला.
हा ना, मी पण सुकीच खाणार आहे आता गरम गरम.
गरम सुकी पोळी खाणार.
चल बघा तिकडे काही जण आमच्या घरी बसलेले आहेत, काही जण इकडे आलेत. माणसं माणसं मुलं मुलं सर्व इथे येऊन बसले. काय द्यायचं का हो तुम्हाला?
आम्हाला आता काय नाही पाहिजे, आम्ही पोटभर जेवलोय.
हा जेवण करतोय. चला हे बघा बाकी इथे आणि बघा आमच्या जेवण भरपूर लेट आले. अभय सकाळचं जेवण झालं.
हो, झोपलेला थोडं, नाईट ड्युटी झाली ना.
हम्म. परी जेवण केलं का?
हो जेवले आम्ही.
तर मी बोलले कुरडया संपला तर मामाला भेटला, मामाने आणून दिले अभयला. काय बोलते सिमरन,
मी बाहेरच नाही निघाली.
कुठे होती तू कधीची? झोपली होती. बापरे. आता माझं पण घर एवढं घाण झालं खूप, आता टाइम लागणार आहे मला साफ करण्यासाठी. केलेले आहेत सकाळपासून. शुभांगीने काय बनवलं? भजे.
भजे बनवले मी, पुरण केलं, सर्व केलं. बनवणार कोण?
मी
सकाळपासून पुरण हलो हलो हात गेला आमचा.
सकाळ खूप काम केलं त्यांनी सकाळपासून. मी घरातलं केलं, आता मी जेवण वाढण्यात मदत केली.
काम केलं ना
सर्वांनी
केलं, सर्वांनी सर्वांनी मिळून केला. जेवढं कोण आलं ना जेवायला त्यांनी पण मदत केली. भरपूर लोक आलेले, खूप म्हणजे खूप सर्वजण. आणि आता अभय येऊन जेवण करत आहेत.
लास्ट बाकी आहे.
कसं लागत आहे?
मस्त.
कसं बनवलं अभय?
मस्त.
तर आम्ही खूप थकलोय म्हणून दोघे जण बसलो आरामाने.
आम्ही आराम सध्या आता आराम करतो.
भजी बनवले तुम्ही?
हा भजी संपले
संपले का? संपले भजी.
आता लेट आल्यावर काय करणार? भजी संपले, पापड, कुरडई
सगळं संपलं.
आमच्या आईने
ही कोणती चपाती का पोळी?
मावशी मावशी आमच्या मावशीने खूप मदत केली या पुरणपोळ्या बनवण्यात. आता मनीषा पण कधीची करते, पण आता तिची मुलगी रडते म्हणून ती हात धुवून धुवून चालली आहे, कारण की मुलगी राहत नाहीये तिची.
झाल्या फायनल कंप्लीट केल्या मी पुरणपोळ्या.
हा ना,
तीन चपात्या राहिल्या त्या करत.
चपात्या राहिल्यात का आता?
तू बोल बोल, फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बोल
तू बघते का ग विदिशा?
तू बापरे, कंटाळून गेली आता.
विदिशा इकडे बघ. हा ना, तिला गरम व्हायला लागले.
हा, आम्ही तुमच्यासाठी केलं.
म्हणजे त्यांचंच पुण्यकर्म वाढलं असतं.